महाराष्ट्रातील RAIGADच्या कोर्लई समुद्रकिनारी एका फिशिंग बोटीनं सर्व यंत्रणांची झोप उडवलेली होती. मागच्या 4 दिवसांपासून RAIGADच्या रेवदंडा, अलिबाग, मुरुड, कोर्लई, मांडवा या समुद्रकिनाऱ्यांवरती पोलीस आणि इतर सागरी सुरक्षा यंत्रणा विविध यंत्रणांच्या आधारावरती समुद्रात वाहून आलेल्या फिशिंग बोटीचा किंवा बोयाचा शोध घेत होते. RAIGAD police अधीक्षक आंचल दलाल यांनी मोठ्या शिताफीनं बॉम्ब डिटेक्टर्सच्या सहाय्यानं या हालचाली शोधण्याचं काम सुरू ठेवलेलं होतं. पण रेवदंडा समुद्रकिनाऱ्यावरती अखेर आज हा बोया सापडलाय. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी जास्त लक्ष दिल्यानं फिशिंग बोया सापडलाय. पोलीस अधीक्षक आंचल दलाल आणि टीमनं यशस्वी कामगिरी केल्यानं त्यांचं सगळीकडे कौतुक होत आहे. कोर्लई समुद्र किनाऱ्यावरती एक उपकरण सापडलंय, जे सूर्यप्रकाशात सक्रिय होत असे आणि पाकिस्तानला जोडलेले जीपीएस सिग्नल पाठवत असे. पोलिसांनी 4 दिवसांच्या शोधानंतर ते समुद्रातनं जप्त केले. कोर्लई समुद्र किनाऱ्यावर गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेला गूढ सस्पेन्स आता संपलाय. पाकिस्तान जीपीएस म्हणून वारंवार सक्रिय होत असलेला सिग्नल, त्याचं रहस्य आता पोलिसांनी उघड केलंय. सखोल शोधानंतर RAIGAD पोलिसांना समुद्रात तरंगणारा तो हायटेक बोया सापडलाय, जो सूर्यप्रकाश पडताच आपोआप सक्रिय होत होता आणि पाकिस्तानला जोडलेलं जीपीएस सिग्नल पाठवत होता.